जय शिवराय मंडळी, मी तुमची गॉसिप गर्ल RJ Vaishnavi तुम्हा सर्वांचं स्वागत करते only on Smile FM 90.8 radio station Akluj. Chhatrapati Shivaji महाराजांच्या 12 किल्ल्यांना युनेस्कोने जागतिक वारसा स्थळांच्या यादीमध्ये जागा दिलेली आहे. आपले गड किल्ले हे आधीच महान होते, परंतु ते महानत्व आता जगभरापर्यंत पोहोचणार आहे युनेस्कोच्या माध्यमातून. आता सांगायचं झालं तर या 12 किल्ल्यांपैकी एक किल्ला हा तमिळनाडू राज्यातील आहे, पण उरलेले 11 किल्ले हे खुद्द महाराष्ट्रातीलच आहेत. आणि या 12ही किल्ल्यांबद्दल आपण गाथा महाराष्ट्राची या माध्यमातून माहिती जाणून घेणार आहोत. मंडळी, प्रत्येकाला ना त्याचं बालपण हे फार आवडत असतं, कारण बालपणात केलेल्या ज्या काही मजा मस्ती असतात, ज्या काही गोष्टी असतात, त्या गोष्टी आपण भविष्यामध्ये परत कधीच करू शकत नाही. आणि म्हणूनच मला वाटतं असं म्हटलंय की लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा. लहानपण प्रत्येकालाच आवडतं. श्रोतहो, शिवनेरी किल्ला आदरणीय मराठा सम्राट छत्रपती शिवाजी महाराजांचे जन्मस्थान म्हणून ओळखले जाते. तो अतोनात ऐतिहासिक महत्त्व असलेला किल्ला आहे. या किल्ल्याने आपल्या परिसराच्या इतिहासात घडलेल्या अनेक घटनांचे साक्षीत्व दिले आहे. किल्ल्याच्या माथ्यावर पोहोचण्यासाठी आपल्याला 7 भव्य दरवाजे पार करावे लागतात आणि प्रत्येक दरवाजा किल्ल्याच्या ऐतिहासिक वातावरणात भर टाकतो. वर पोहोचल्यावर आपल्याला खऱ्या अर्थाने समृद्ध ऐतिहासिक अनुभव मिळतो. आणि म्हणूनच आज आपण या 7ही दरवाजांबद्दल माहिती जाणून घेणार आहोत आणि शिवनेरी गडावर पोहोचणार आहोत. शिवनेरी गडावर फिरायला जातोय, शिवनेरी गडाबद्दल माहिती जाणून घेऊयात. ब्रेकपूर्वीच आपण पाहिलं की शिवनेरी गडावर पोहोचण्यासाठी, शिवनेरी किल्ल्यावर पोहोचण्यासाठी आपल्याला 7 भव्य दरवाजातून जावं लागतं. त्या 7ही दरवाजांबद्दल माहिती जाणून घेणारच आहोत. तत्पूर्वी माहिती जाणून घेऊयात शिवाई देवी मंदिराबद्दल. मंडळी, शिवनेरी किल्ल्याच्या तटावर प्राचीन आणि मनमोहक शिवाई देवीचे मंदिर आहे. ऐतिहासिक कथेनुसार मराठा सम्राट छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आई जिजाबाई किल्ल्यावर वास्तव्याच्या दरम्यान दररोज या मंदिरात दर्शनासाठी येत असत. रोचक गोष्ट म्हणजे येथील शिवाई देवीच्या मूर्तीचे मुख भीमशंकरातील महादेवाच्या मूर्तीच्या मुखाला पूरक असल्याचे सांगितले जाते. हे त्यांच्या दैवी ऐकतेचे आणि किल्ल्याच्या रक्षणाचे प्रतीक आहे. विचार करा, जिथं राजमाता जिजाऊ दररोज न चुकता दर्शनाला जायच्या त्या मंदिरात आपण दर्शनाला गेल्यावर आपल्याला देखील तीच एनर्जी मिळेल. म्हणजे काय कमालीचं वातावरण असेल तिथलं, काय सुंदर आणि पवित्र वातावरण असेल नाही का? मंडळी, शिवनेरी किल्ला हा त्याच्या 7 दरवाजांसाठी प्रसिद्ध आहे. अर्थातच हा छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थान देखील आहे. परंतु शिवनेरी किल्ल्याचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे तेथील 7 दरवाजे. शिवनेरी किल्ल्याच्या माथ्यावर पोहोचण्यासाठी आपल्याला 7 भव्य दरवाजे पार करावे लागतात. हे सर्व दरवाजे राजमार्ग किंवा सखली वाट या नावाने ओळखले जातात. त्यातील प्रत्येक दरवाजा हा आकाराने मोठा आणि नाजूक कोरीव काम असलेला आहे.
हे 7 दरवाजे म्हणजे महादरवाजा, परवाना दरवाजा, हत्ती दरवाजा, पीर दरवाजा, शिपाई दरवाजा, फटाक दरवाजा आणि कुलूप दरवाजा अशा 7 नावांनी हे 7 दरवाजे ओळखले जातात. मंडळी, प्रत्येक दरवाजाचं वेगळं असं महत्त्व आहे, प्रत्येक दरवाजाची भव्यता वेगळी आहे आणि त्यावर केलेलं नाजूक नक्षीकाम देखील तितकंच देखणं आहे. आणि म्हणून हा सगळा सोहळा याची देही याची डोळा बघण्यासाठी आवर्जून एकदा तरी शिवनेरीला भेट द्या. आत्तापर्यंत आपण पाहिलं की शिवनेरी किल्ल्यावर शिवाई देवीचं मंदिर आहे, जिथं खुद्द राजमाता जिजाऊंनी दररोज या मंदिरात जाऊन दर्शन घेतलेलं आहे शिवाई देवीचं. यापुढे शिवनेरी किल्ल्याचं एक अजून महत्त्व म्हणजेच शिवनेरी किल्ल्यावर पोहोचण्यासाठी दरम्यान लागणारे 7 दरवाजे. श्रोतहो, किल्ल्याच्या आत जिजाबाईंचे वाडा आहे. जिजाबाई ह्याच वाड्यात राहिल्या आणि येथेच छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला असे मानले जाते. हे स्थान स्थानिक स्तरावर शिवमंदिर म्हणून देखील ओळखले जाते. मराठा इतिहास घडविण्यात या किल्ल्याचे महत्त्व अधोरेखित करणारे आहे. हे एक ऐतिहासिक स्थळ आहे, कारण या स्थळावर, या किल्ल्यावर स्वराज्याचे थोरले धनी म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म झाला आहे. हे त्यांचं जन्मस्थान आहे. म्हणून या ठिकाणावरून मिळणारी जी काही ऊर्जा आहे ती नक्कीच खूप भारी असणार आहे, खूप वेगळी असणार आहे आणि नक्कीच आपल्याला काहीतरी देऊन जाणारी आहे. त्यामुळे जर तुम्हाला कधी असं वाटलं ना की आपल्याला थोडंसं काहीतरी वेगळं करायचं आहे किंवा कुठून सुरुवात करावी हे समजत नसेल तर आवर्जून शिवनेरीला भेट द्या. नक्कीच तुम्हाला तिथून आयुष्यात पुढे जाण्याचा एक मार्ग तरी नक्कीच मिळणार आहे. मंडळी, शिवनेरी किल्ल्याला भेट देणारा प्रत्येक व्यक्ती मासाहेब म्हणजेच राजमाता जिजाबाई आणि बाल शिवाजी म्हणजेच लहानपणीचे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्ती असलेल्या ठिकाणी जातात. येथे भेट देणारे छत्रपती शिवाजी महाराजांच्या आईला आदरांजली वाहतात आणि आशीर्वाद घेतात. हे किल्ले मराठा साम्राज्याची मूर्ती घडवण्यात बजावलेल्या भूमिकेचे स्मरण करून देते. आणि म्हणून जर तुम्हाला कधी वाटलं ना की बाबा समजत नाहीये मला पुढे काय करायचं आहे, आता सगळ्या वाटा बंद झाल्यात असं वाटतंय, तर शिवनेरीला जा आणि राजमाता जिजाऊ आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीचं दर्शन घ्या. नक्कीच राजमाता जिजाऊ तुम्हाला देखील आशीर्वाद देतील आणि तो आशीर्वाद घेऊन नक्कीच तुम्ही आयुष्यामध्ये काहीतरी चांगलंच कराल. मंडळी, शिवनेरी किल्ल्यावरती अजून एक महत्त्वाची आणि बघण्याजोगं ठिकाण म्हणजे कडेलोट पॉइंट. शिवनेरी किल्ल्याच्या टोकाला भव्य कडेलोट पॉइंट आहे, जो एक उंच सरळ सुळका असलेला कडा आहे. किल्ल्याच्या कार्यकालात या निर्दयी खडकाचा एक भयानक हेतू होता. गुन्हेगारांना शिक्षा म्हणून याच ठिकाणाहून खाली फेकले जात होते. रोचक गोष्ट म्हणजे असेच कडेलोट बिंदू छत्रपती शिवाजी महाराजांशी संबंधित अनेक इतर किल्ल्यांवर आढळतात, ज्यावरून कदाचित शिक्षेची एक समान पद्धत असावी असं सूचित होतं.
आणि म्हणूनच छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास हा जगासमोर तर येतोच आहे, परंतु एक भारतीय म्हणून, एक महाराष्ट्रीय म्हणून, एक मराठी माणूस, एक मावळा म्हणून आपण देखील पुन्हा पुन्हा त्या इतिहासाचं वाचन करायला हवं आहे, त्या इतिहासाचं पुन्हा पठण करायला हवं आहे आणि तो इतिहास, ती धरोहर आपल्या येणाऱ्या पुढील पिढ्यांच्या हातामध्ये हस्तांतरित करायची आहे. शिवनेरी किल्ल्यावर पाहण्याजोग्या अनेक गोष्टी आहेत. त्यापैकीच म्हणजे नैसर्गिक अभियांत्रिकीचा चमत्कार म्हणजे गंगा आणि जमुना पाण्याची टाकी ही दोन मोठी गुहासारखी टाकी आहेत. ह्या टाक्या शिवनेरी किल्ल्यावर राहणारे आणि काम करणारे लोकांसाठी पिण्याचे पाण्याचा मुख्य स्रोत होता. येथे साठवलेले पाणी नैसर्गिक झुनाऱ्यांपासून येते. ते अतिशय गोड, थंड आणि वर्षभर उपलब्ध असल्याचे सांगितले जाते. नैसर्गिकरित्या तयार झालेल्या या पाण्याच्या साठवणीच्या टाक्यांचे प्रचंड आकार आणि त्यामागची हुशारी पाहून भेट देणारे अनेकदा चकित होतात. ही टाकी 100 मीटरपेक्षा जास्त उंचीवर आहे. इतकंच नाही तर शिवनेरीचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे बदामी तलाव. शिवनेरी किल्ल्याच्या मध्यभागात बदामी तलाव आहे, जे विविध हेतूंसाठी उपयुक्त आहे. मुख्यत्वे उपयुक्तता कामांसाठी वापरले जात असले तरी या तलावातील पाणी किल्ल्यावर असलेल्या घोडे आणि हत्ती यांच्यासाठी पिण्याचे पाणी म्हणूनही वापरले जात असे. मंडळी, शिवनेरी किल्ल्याची ही पराक्रमता आपण पाहणारच आहोत. मंडळी, शिवनेरी गडावर जाण्यासाठी दोन मुख्य मार्ग जुन्नर गावातूनच जातात. पुणे आणि मुंबईहून येणाऱ्या पर्यटकांना एका दिवसात शिवनेरी किल्ला भेट देऊन घरी परतता येते. साखळीची वाट. जुन्नर शहरातून नव्या बस स्टँड समोरून शिवपुतळ्याकडे जा. शिवपुतळ्याकडून डाव्या बाजूचा रस्ता 1 किलोमीटरवर जा. उजव्या बाजूला मंदिर दिसते. मंदिरासमोरून मळलेली पायवाट घ्या. पायवाट तुम्हाला शिवनेरी किल्ल्याच्या कातळ भिंतीपर्यंत घेऊन जाईल. भिंतीला लावलेल्या साखळी आणि कातळात खोदलेल्या पायऱ्यांच्या मदतीने वर पोहोचता येते. हा मार्ग थोडा अवघड आहे आणि गडावर पोहोचण्यासाठी 45 मिनिटे लागतात. दुसरा मार्ग आहे 7 दरवाजांची वाट. शिवपुतळ्यापासून डावीकडे चालत गेल्यास डांबरी रस्ता तुम्हाला गडाच्या पायऱ्यांपर्यंत घेऊन जाईल. या वाटेने गडावर जाताना तुम्हाला 7 दरवाजे पार करावे लागतील. महादरवाजा, परवानगीचा दरवाजा, पीर दरवाजा, हत्ती दरवाजा, फाटक दरवाजा, शिपाई दरवाजा, कुलाबकर दरवाजा. हा मार्ग थोडा सोपा आहे आणि गडावर पोहोचण्यासाठी सुमारे 1.5 तास लागतात. मुंबईहून माळशेज मार्गे देखील गडावरती पोहोचता येते. माळशेज घाट ओलांडल्यानंतर 8 ते 9 किलोमीटर अंतरावर शिवनेरी 19 किलोमीटर असे फलक दिसते. हा मार्ग गणेश खिंडीतून शिवनेरी किल्ल्यापर्यंत जातो. गडावर पोहोचण्यासाठी सुमारे 1 तास लागतो. तर मार्ग भरपूर आहेत आणि वेळही आपल्या हातात आहे, त्यामुळे आता शिवनेरी गडावर, शिवनेरी किल्ल्यावर भेट द्यायला जावंच लागतंय. जय शिवराय.